हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि आता मी आलेला आहे ऑफिसला. माझे तर डोळे अजिबातच उघडत नाही आहे, म्हणजे एवढी डेंजर सर्दी झाली ना की काय सांगू, डायरेक्ट डोळ्यातून असं पाणी येतं आहे. आज ऑफिसला येण्याचा काही मूड नव्हता, पण म्हटलं चला परत कोणी नसतं ऑफिसला, मग यावं लागेल परत. मग आत्ता जस्ट ऑफिसला आले. आता वरती जाऊन मस्त हॉट वॉटर घेते, कारण एवढी भयानक सर्दी झाली ना मला, इतकं कसतरी होतं, काही करण्याचा मूड पण नाही आहे आज. फक्त आता थोडेफार ब्लॉग एडिट करेल आणि जे थोडंफार नॉर्मल काम आहे ते बघूया. आणि त्यानंतर आता जाते मी ओडिसीमध्ये. कंपनीत आल्यानंतर थोडं बरं वाटतं. आणि मी आज तर डायरेक्ट जॅकेट घालून आले, कारण काल माझी एवढी हाल झाली ना, मी हे करत होते, काल स्लीवलेस घालून आले होते ड्रेस, त्याच्यामुळे एवढी हाल झाली की बस काय सांगू. एकतर AC थंडीचे फुल असतात आणि त्यात एवढी थंडी आहे ना इथं पुण्यात, त्याच्यामुळे इतकं कसतरी होतं. काल एवढी सर्दी शिंका, त्या ACमुळेच मला आणखीन जास्त सर्दी शिंका वाढल्या माझ्या. एवढं भारी आहे ना, सारखं असं उन्हात बसू वाटतंय, पण मग आता वरती जाते, पहिले चहा वगैरे घेते, त्यानंतर बघल खाली थोडंसं उन्हात येऊन बसल, नाही ठीक वाटलं तर. तिथं खूप फुल AC आहे, बघते आता काय होतंय. आज तर ऑफिसमध्ये पण कोणीच दिसत नाही, एकदम शांत शांत.
तसं मी 9-9:30च्या दरम्यानच ऑफिसला येते आणि आज मला एवढा उशीर का झाला हे पुढच्या क्लिपमध्ये तुम्हाला समजेल. मी काही सकाळच्या क्लिप ॲड केलेल्या आहे, त्यानुसार तुम्हाला कळेलच मला एवढा सकाळी ऑफिसला येण्यासाठी उशीर का झाला. आणि सकाळी मी तर वेळेत आवरून निघाले होते, पण काही कारणास्तव झाला मला वेळ. तर बघा आता लिफ्टच्या मिररमध्येच बघण्यात म्हणजे 5-10 मिनिट जातात. मी पहिले लिफ्ट आपल्या फ्लोअरला बोलवते आणि त्यानंतर मग थोडंफार असंच केव्हा पण पाठीमागे जा पुढे जा असंच आउटफिट बघत बसते. आणि त्यानंतर हे असं रोडचं काम चालू होतं, त्यामुळे गाडी एवढी हळू चालवावं लागत होती ना, त्याच्यामुळे पण खूप लेट झाला आणि धूळ पण होती आणि इथे काम पण खूप माणसं होती रोडला आणि ट्रॅफिक पण थोडी जाम होती, त्यामुळे टाईम झाला.
मस्त आता चहा घेतला आणि आता थोडं कामाचं बघते. आज आहे असा काहीतरी माझा आउटफिट, एकदम साधा सिंपलच आले होते, कारण सकाळी थोडं उशीर पण झाला झोपायला आणि थोडं नॉर्मल असं मला गरम वाटत होतं, म्हणजे ताप आल्यासारखं, आणि शिंका तरी एवढ्या भयानक येत होत्या. म्हटलं मग चला आता आज लवकर टिफिन पण बनवून आणला, त्याच्यामुळे थोडा वेळ गेला. बघूया आता थोडंफार काम करते. Let's go guys.
हे आहे ग्राउंड फ्लोअर आणि आम्ही संध्याकाळच्या 4 वाजता थोडंफार म्हटलं चला ना स्नॅक्स काहीतरी होऊन जाऊ द्या आणि चहा पण घ्यायचा होता, तो मशीनचा चहा म्हटलं नको, मस्त इथं कन्नू की चाय आहे तर म्हटलं चला मस्त इलायचीवाला एक चहा घेऊ आणि थोडाफार नाश्ता पण करूया. त्यामुळं आम्ही आलो होतो खाली. पहिले तर आमचं ठरलं की वडापाव खाणार, पण नंतर थोडंफार चेंजेस झाला, मग वाटलं की चला समोसाच खाऊया. मग मला तर फक्त चहाच घ्यायचा होता कडक कडक, कारण सर्दीमुळे मी जास्त हे नव्हते करत. आणि इथे कुकीजचं एक शॉप लागलेलं होतं.
हाँ हाँ, तो स्मेल आ रही. हे भगवान.
व्हिडिओच्या नादात.
आता हे घे, याचा व्हिडिओ घे, त्याचा नको घेऊ. चहा सांडला.
आता आमचा चहा सांडला व्हिडिओच्या नादात.
पाणीपुरी स्वप्नाली तो खाती नहीं थी पानीपुरी. पुरानी वाली बहुत खाती है. भाई स्वप्नाली मजा ना सब दिन पेमेंट के लिए ये नहीं करती भाई. बहुत कंजूस.
फायनली आता 3 दिवसाचं ऑफिस झालं आणि आज होता थर्सडे, तर आता मी जात आहे घरी. आता वाजले आहे 5:30, 5:45 झाले. आज थोडं जास्त थांबलो, सगळे होते त्याच्यामुळं टाईम कधी गेला कळालंच नाही. आता जाते मी घरी. आज चालत चालतच जाणार आहे, बघू आता किती वेळ होतो. आज ऑफिसचा डे 3 कंप्लीट झाला आणि असं मी थंब करून कंपनीला बाय बोलून निघाले. डायरेक्ट आता कंपनीची आणि माझी भेट होणार मंडेलाच, कारण उद्या मी वर्क फ्रॉम होम करणार आहे. 3 दिवस तर ऑलरेडी झालेले आहे, त्यामुळं काही विषय नाही. आणि ही ट्रॅफिक तर काही कमी होण्याचं नावच घेत नव्हती. सकाळी याचमुळे मला उशीर झाला आणि आत्ता पण संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30, 5:45 आणि बघा किती ट्रॅफिक आहे. त्यामुळे मी एकदम पॅक होऊन निघाले होते, कारण पुढे एवढी धूळ होती ना. मग म्हटलं कारण चालतच जायचं होतं, सगळ्या गाड्या फोर व्हीलर वगैरे हा शॉर्टकट झाला आहे तर सगळे ह्याच दिशेने येत आहे.
आणि फायनली मी एवढा भाजीपाला भेटला.
मला बॅग उचलायला बोलवलं.
श्वेता आली होती मला घ्यायला आणि मी तिच्याकडे बॅग, मी दिली तिच्याकडे बॅग, कारण मला लई जड झाली होती.
घ्यायला नाही, बॅग उचलायला बोलवलं मला बॅग.
आणि आम्ही घेतला आहे आता जस्ट भाजीपाला.
दुबईवरून आली
मस्त आता संध्याकाळी छोलेची भाजी करायची आहे गाईज. आणि असा माझा काहीतरी अवतार झाला आता.
तुला आता
मला एकदम बोरिंग बोरिंग वाटलं.
दिवसभर काय केलं तू?
मी दिवसभर खूप स्टडी केला आणि तुम्ही नव्हता तर मला खूप भारी वाटलं. एकटे
मी नव्हते तर तुला करमलं नसेल अजिबातच.
एवढं भारी वाटलं तू नव्हते तर. मी अभ्यास केला, अभ्यास केला.
शराफ अभ्यास, स्टडी हार्ड.
आल्यानंतर पहिले फ्रेश झाले आणि त्यानंतर म्हटलं आता चला देवपूजा करून घेऊया, कारण टाईम झाला होता.
छोले भिजत टाकले होते मस्त, तर भिजले आहे छोले. आता कांदा आणि टोमॅटो कट करून घेतला. मस्त मी रेड भाजी ग्रेव्हीची बनवणार आहे आणि त्यासोबत पोळी. चला आता तेल गरम करायला ठेवलं, हे एकदम मस्त परतून घेते, त्यानंतर पेस्ट बनवते आणि मग बनवूया मस्त भाजी.
आणि सगळं जे बनवलं होतं ते एका ताटात भरून स्वामींसमोर नैवेद्य ठेवला आणि स्वामींना नैवेद्य दाखवून दिवसाचा शेवट केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.